पद्धतीनं साजरा केला जातो, इतक्या मोठ्या पद्धतीनं पार पडतो आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी आदर्श घेण्यासारखा हा सोहळा आहे, हे महासंमेलन आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्व आयोजकांचा आज आभार मानतो, कौतुक करतो. आज खरोखर इथे येत असताना आपल्या योगेश भाऊ टिळेकरांचा फोन आला, आपले विधान परिषदेचे आमदार, आपले राज्याचे मंत्री अतुलजी सावेंचाही फोन आला. योगेश भाऊ टिळेकर तर मला म्हणाले की मी शक्यतोवर मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोच. तसं त्यांनी सांगितलं होतं की सोबत आपण कार्यक्रमामध्ये जाऊ, पण आज त्यांना पुण्यामध्ये काहीतरी कामं आल्यामुळे ते लेट झाले आहेत, ते बहुतेक येतील. पण खरोखर हा कार्यक्रम आज इथे आयोजन झाला. आता आम्ही बसलेलो होतो तेव्हा चर्चा चालू होती की उद्या या कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे. उद्या एवढी जागा कमी पडते, समोरची जागा कमी पडते, म्हणजे इथे जेवढे लोक बसलेले असतात त्याच्या दुप्पट तिप्पट लोक बाहेर असतात आणि प्रचंड प्रमाणात एक मोठा जनसमुदाय आपला इथं उपस्थित असतो. आणि इतक्या मोठ्या उपस्थितीत सुद्धा शांततेनं, गुण्या गोविंदानं, आनंदानं हा कार्यक्रम आपला 3 दिवसाचा पार पडत असतो. त्यामुळे या कार्यक्रमाला आलेल्या सर्व युवक युवती, उपवर उपवधू यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यात त्यांना अपेक्षित असाच साथी त्यांना मिळो, भविष्य त्यांचं उज्ज्वल हो, आयुष्य त्यांचं उज्ज्वल हो, भविष्यात त्यांना सुख समृद्धी मिळो. आणि दोन्ही हा जो संबंध असतो हा काही दोघांचा नसतो, तो दोन परिवारांचा असतो. आणि दोन कुटुंब जेव्हा एकत्रित येतात निश्चित ते हातात हात घेऊन प्रगती करत असतात. त्यामुळे या सर्व कुटुंबांचंही मी, येणाऱ्या पालकांचंही मी खूप खूप अभिनंदन करणार आहे, त्यांना शुभेच्छा देणार आहे. कारण शेवटी हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं पालकांसाठी महत्त्वाचा आहे. त्यांना असलेली काळजी, त्यांना असलेली चिंता या कार्यक्रमाच्या माध्यमातून दूर होत असते. त्यांचा वेळ, त्यांचा पैसा आणि विशेष करून त्यांची चिंता ही या कार्यक्रमातून दूर होत असते आणि त्यांना अपेक्षित असलेला त्यांच्या पाल्याला जोडीदार हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून मी सर्व पालकांचं, सर्व उपवर उपवधूंचंही खूप खूप अभिनंदन करतो. आणि आत्ताच संजू भाऊ भाषणात बोलले की आपण आमदार आपला समजला पाहिजे. मी संजू भाऊंना जाता जाता म्हणणार होतो, हे आपलं समजला म्हणून आपण इथं प्रमुख पाहुणे म्हणून उभे आहे. आणि निश्चित संजू भाऊ असतील, मी असेल, आम्हाला कधीच वेगळं वाटत नाही. इथे आलो की आम्ही आपले जे असतो याच भावनेनं आम्ही इथं काम करत असतो आणि आमच्या विजयामध्ये दोघांचे आपल्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे म्हणून आम्ही इतकं काम करतोय. आम्हाला काम करण्याची संधी मिळते आणि याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. आणि म्हणूनच संजू भाऊंनी सांगितलं, मी पुन्हा ते शब्द रिपीट करतो की आपल्या भवनाला लागणारा कितीही निधी असेल आपण चिंता करायची नाही, आम्ही दोघं आहे.
कितीही निधी लागला तरी आम्ही तो निधी आपल्याला आणून देऊ. येणाऱ्या काळामध्ये आपण जे जे काही आम्हाला कामं सांगाल, कारण आज शेगावला भवन झालं, खामगावला जागा नव्हती, आपण सुटाळ्यामध्ये भवन केलं आणि जिथे जिथे नेहमी आपण सांगत असतात त्या दृष्टीनं आपण हातात हात घेऊन काम करत असतो. आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला ही संधी महाराष्ट्र राज्यात काम करण्याची मिळालेली आहे. या संधीचं सोनं मी निश्चित करेल, कारण भाऊसाहेबांनी त्यांचं आयुष्य लोकांच्या सेवेत घालवलं. लक्ष्मणराव काका आहेत, कृष्णराव काका आहेत, ह्या सगळे लोक जुनी मंडळी, या लोकांचं मला मार्गदर्शन आहे. आज भाऊसाहेब नाही नसले तरी लक्ष्मणराव काका आहेत, कृष्णराव काका आहेत, आपण सगळे ज्येष्ठ मंडळी आहात की आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनानं निश्चित आपल्या सगळ्यांची कॉलर टाईट करण्याची आणि मान उंच करण्याची मी ही 5 वर्षाची संधी मी घेईल, चांगलं काम करेल आणि आपल्या सगळ्यांच्या साथीनं निश्चित एक महाराष्ट्रामध्ये मोठं काम मी करणार आहे. सोबतच आपल्या खामगाव सामान्य रुग्णालयाला महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव दिलं गेलं पाहिजे, हे मागणी सतत मी विधानसभेत लावत असतो. पण आता मी मंत्रिमंडळात असल्याने निश्चित याही गोष्टीचा मी फायदा घेऊन निश्चित हे नामांतरण झालं पाहिजे या दृष्टीने सुद्धा मी येणाऱ्या काळात काम करेल. आज आपण सगळ्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं, इथं आलेल्यांचं, सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातून जे सर्व समाज बांधव इथं आले आहेत त्यांचं मी या शेगाव नगरीमध्ये स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.